आमचं पण घ्या ना जरा इकडे, म्हणजे कसं आम्हाला पण नाही का.
हे दोन युवक आहेत, दिनेश मयेकर पाटील आणि त्याच्या बाजूला शिवाजी मयेकर. आणि हे शेत आहे ते आपले भाऊ मयेकर, माजी सरपंच, कार्यकाळ दोन हजार सतरा दोन हजार बारा ते दोन हजार दोन हजार सतरा. आता बघा गावरान कोंबडा कापलेला आहे. आता हे पाटील हॉटेलमध्ये काम केलेलं आहे त्याने अगोदर, त्यामुळे त्यांना अनुभव आहे. हे बघा तुकडे करून घ्यायला ते. मी इकडं आपल्याला अग्नी देतो आहे. आणि इथं खाली ओढा आहे, या बाजूला खाली मुलं तिकडे खेळतात तिकडं. आणि हे आपलं ह्या टेकडीच्या पलीकडं आपलं राजगड, हे आपलीकडं यशवंतीवरती. जर आज विलंब झाला, दुपारचे तीन वाजून पंचेचाळीस मिनिट झालेत. हे खाटके आणलेला आहे आम्ही, पण हे नामांकित खाटके नाही हो, स्वयंघोषित खाटके. पाटील बोट मोडून घाल तुम्ही.
हो, पण कसं शांत वाटतं का ना आमच्याकडे? होय होय सर.
आणि महत्त्वाचे म्हणजे तिघं भाऊ एकाच कंपनीमध्ये वाहन चालक आहेत. हे हे दोघं सख्खे चुलत भाऊ आहेत आणि ह्या टोपीवाल्यांचा अजून एक सक्का भाऊ मोठा आहे. ते घरून भाकरी वगैरे आणायला गेलेत, भाकरी भात. इथं फक्त आता हे बनवायचं चाललंय. आणि हे बरेच दिवस मागायला लागले ते कदम या या काय तर नियोजन करू. आज सगळी नियोजन व्यवस्था सगळी यांनी केलेली आहे, त्याबद्दल मंडळ त्यांचा आभार आहे. पश्चिम महाराष्ट्राकडून त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. पाटील आज कवळे असतात. पाटील काय आम्हाला आज जेवाय घालताय का तुम्ही ते तुकडं बघूनच आम्ही खुश होऊ?
पाटील काहीतरी बोला पाटील.
हो हॅलो दे बरं, गार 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 पांडव का आचारी?
नो नो, थोडंसं कोमट करायचं मग टाका. हे बघा बघा आचारी त्यांनी जाळं पडतं तेव्हा का बघ का
हा. आणि
माझं भात काढायचं तेव्हा मग मी इकडे असलो ना की ह्यांना घेऊन या.
मोबाईल येतोय, कालनात पडेल, कालनात पडेल बिडेल. ते कुठे ठेवणार आता खिशात ठेवणार. ती गाडी घेऊन जायचं आणि पटकेच घेऊन यायचं. काय एक हे कोणाचं टी शर्ट आहे रे?
माझे
घाल की खराब केलं सगळं, खराब केलं.
म्हणजे अजून भात व्हायचंय.
एक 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 केलं नाही करत ते होतंय बरोबर.
घ्या ना ते खा ना.
आम्ही
तूप घे जरा, तूप घे, तूप त्या तूप दे पाटील.
तुझं काम करत तू.
जा घर घर परत जा घरी, अं, त्या पातल्या ठेवलं तूप घेऊन ये.
<laughs>
जड झाला गॅस करतो का असा? काय नाही, बघून काढतो.
जास्त झालं त्याला जास्त.
ते आपण
आणतो.
आपण एकदा गेलतो ना
हा.
नाही का शिवराजला?
सर भात सगळं पीस माया टाकले सर, मग का खाऊन भास्कर बंद कधी दे.